सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील गोंडगाव ग्रामपंचायत अंतर्गत मिनी ट्रॅक्टरद्वारे गावातील कचरा एकत्र करून बाहेर टाकला जात असल्याने नागरिकांचे आरोग्य जोपासले जात आहे. गोंडगाव ग्रामपंचायततर्फे लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील सदस्यांच्या मार्गदर्शनाने सफाई कामगार राहुल मोरेसह उपसरपंच किरण पाटील स्वतः ट्रॅक्टर ड्रायव्हिंग करत सफाई कामाला प्राधान्य देतात. मोबाईलद्वारा स्वच्छता ॲप्स महत्त्व देण्यासाठी ट्रॅक्टरवर स्पीकर लावण्यात आलाय. त्यामुळे गल्लीत ट्रॅक्टर येताच नागरिकांचे आवर्जून लक्ष जाते. मुले, महिला, पुरुष स्वतः घरातील कचरा बाहेर टाकण्यासाठी येतात असल्याने पावसाळ्यात देखील नागरिकांचे आरोग्य व साथीचे आजार कमी प्रमाणात पाहावयास मिळत असल्याने ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.